शकत नव्हती. आणि माझी आई कशी साधी, सिम्पल, खूप सिम्पल. परत तुम्हाला घरची परिस्थिती माहिती आहे, माझा भाऊ स्पेशल चाइल्ड आहे. पप्पा हो म्हणत होते, पप्पांची ड्रिंक उतरली दुसऱ्या दिवशी, पप्पा तरी पण होच म्हणत होते.
येस.
तर माझ्या मम्मीला हे सगळे डिफरन्स, कास्ट, लोक वेगळी, जिल्हा वेगळा, चालीरीती वेगळ्या.
सगळे लव्ह मॅरेज आहेत.
हा, यांच्याकडे काय चिल होतं, एकदम चिल होतं एन्व्हायरमेंट. पण प्रॉब्लेम माझ्याच घरच्यांकडे होता. कारण hi guys, welcome to our channel.
काळी दिसते र.
कशी काय रे?
ते बघ की.
अरे यार, खरंच आज काळी दिसते.
<laughs> हा हा, आहेच काळी म्हणून दिसणारच ना.
हा हो, गब्बसा गब्बा ना.
अरे खरंच रिंग लाईट ऍडजस्ट करतो.
लाईट लावा, लाईट लावा, एक्स्ट्रा लाईट लावा. ये साता गोरी दिसतीये. सॉरी फॉर डिस्टर्बन्स, परत स्टार्ट करते. Hi guys, welcome to my channel. तर Love story part three ह्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर लव्ह स्टोरीचे आपले दोन पार्ट झाले ते आणि आता मी तिसरा पार्ट स्टार्ट करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो गाईज, ह्या व्लॉगमध्ये अतिशय असं हार्ट टचिंग असं आहे बॉन्ड माझ्या आईचा किंवा काय असेल. माझी आई लग्नासाठी ऐकत नव्हती, तिला हे पोरगं पसंत नव्हतं, तर तिला कसं मनवलंय तर हे आम्ही सांगणार आहोत आणि पुढची जर्नी पण शेअर करणार आहोत.
हम्म. येस
तर कंटिन्यू बघा आणि खूप सारं प्रेम द्या. चला करूया स्टार्ट.
येस.
<laughs> तर स्टार्ट करणार आहे माझा नवरा. ओके,
तर सगळं असं लास्ट पार्टमध्ये तुम्ही बघितलात आणि पोरगी म्हणत होती की मी कमीत कमी पार्टमध्ये स्टोरी सांगण्याचा प्रयत्न करेन, पण ते झालेलं नाही आहे आणि होऊ पण शकत नाही. कमीत कमी चार ते पाच पार्ट येऊ शकतात टोटल. तर स्टोरीला स्टार्ट करतोय मी. तर कसं झालं होतं, तिच्या पप्पांनी विचारलं, सगळं सांगितलं, सगळं झालं होतं, लग्न करणार ते, पण मम्मीचा नकार होता. तर मम्मीचा नकार का बरं होता? तर मम्मी म्हणायची की माझी पोरगी एवढ्या लांब मी नाही देणार आणि सोलापूरचे लोक आगाव आहेत हे त्यांच्या कानावरती गेलं होतं. म्हणजे गाव गावाकडं कोणीतरी आहे वाटतं सोलापूरचं, मग त्यांनी सांगितलं असेल कदाचित, त्यामुळं त्यांचा नकार होता.
आहेत
तर आम्ही कसं मनवलं स्वातीकडनं आता ऐका.
देवा तुम्हाला काय सांगू, पप्पा हो म्हणत होते, पप्पांची ड्रिंक उतरली दुसऱ्या दिवशी पप्पा तरी पण होच म्हणत होते.
येस,
आणि आमच्या दोघांची कास्ट कोणती हा मला लास्ट ब्लॉगमध्ये विचारलं गेलंय, हा विचारलंय.
डिटेलमध्ये सांगतो मी.
तर मी हिंदू धनगर आहे आणि आदित्य हिंदू लिंगायत ढोरे.
हिंदू लिंगायत ढोर.
तर आमच्या दोघांची कास्ट पूर्ण सेपरेट, जिल्हा पण वेगळा, काय
येस, जवळपास दोनशे सत्तर किलोमीटरचा डिस्टन्स.
दोनशे सत्तर किलोमीटरचा डिस्टन्स, लोक पण वेगळे, रीती चाली सगळ्या वेगळ्या.
हा,
तर हो सगळं वेगळं, बनवायची स्टाईल सुद्धा वेगळीच आहे.
खाण्याची स्टाईल पण वेगळी आहे. हा, का तर आमच्या इकडे जास्त माल मसाला टाकून भाज्या बनवत नाहीत किंवा आमच्या इकडे जास्त बाजरीची भाकरी खात नाहीत.
<laughs>
त्यांच्या इकडं जास्त करून प्रत्येक भाजीमध्ये असं असतं की शेंगदाणा पाहिजे म्हणजे पाहिजेच.
आमच्या इकडे खातात असतोच. तर आमचं पुणेरी स्टाईल, पुण्यामध्ये बाजरी जास्त पिकते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि सोलापूरकडे ज्वारी जास्त पिकते.
हम्म. ज्वारी
तर मी कधी ज्वारीची भाकरी खाल्ली नाही आणि आदित्यने कधीच बाजरीची भाकरी त्याला आवडत पण नाही आणि खाल्लीच नाही तर आवडणार कसं.
येस आवडत नाही. हम्म.
सो असं होतं ते. तर
आणि टिप सगळ्यात महत्वाचं म्हणजे टिपिकल आमच्या इकडं सोलापूर साईडला कसं असतं, बाजरीच्या भाकरी जरी असल्या किंवा ज्वारीच्या भाकरी जरी असल्या तर ते एकदम पातळ असतात. आणि आमची महामाया काय करते, एकदम जाड जाड भाकरी करते.
ओ गप्प बसा. हां. <coughs> तर गाईज माझ्या मम्मीला हे सगळं खूप प्रॉब्लेमॅटिक वाटत होतं. आदित्यची हाईट सिक्स फूट फीट, हां सिक्स फीट आहे आणि मी पाच फूट आहे.
बरोबर सिक्स फीट आहे.
तर बघू शकता डिफरन्स आमच्या हाईटचा.
अमिताभ बच्चन, जया बच्चन.
हो, अमिताभ बच्चन, जया बच्चन. तर माझ्या मम्मीला असं वाटत होतं की पोराची हाईट खूप आहे, खरं तर ते चांगलं आहे, पण माझ्या मम्मीला आवडत नव्हतं कारण मला ते सूट होत नव्हतं म्हणून.
हम्म.
आणि मी हा काळा आणि मी गोरी.
मी होतो काळा दिसायला.
गोरी म्हणजे आता तुम्हाला वाटत असेल हा इतकी पण गोरी नाही, पण कलरच्या ह्याच्यामध्ये डिफरन्स होता.
हा, पण तसं बघायला गेलं तर मी गोराच आहे माहिती ना.
बाकी
ते स्विमिंग स्विमिंग करून करून मी काळा झालोय, माझा कलर जळलाय क्लोरीनच्या पाण्यामुळं.
हा तीन महिने ऑपरेशन करून जळला नाही रे, चल. मी काय म्हणत होते, मम्मीवर जायला काय झालं होतं, पप्पावरच जायचं होतं का?
आणि मी मम्मीवरतीच गेलोय, कलर माझा तसा गोराच आहे.
हो
हा, तीन महिने मी घरात ऑपरेशन नंतर होतो तर गोरा दिसत होतो का नाही? मग तुझ्यापेक्षा गोरा झालो होतो.
हा बाई, हो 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 माझंच चुकलं.
हा,
तर माझ्या मम्मीला हे सगळे डिफरन्स, कास्ट, लोक वेगळी, जिल्हा वेगळा, चालीरीती वेगळ्या, पोरगा फेसबुकवरनं शोधलंय किंवा काही पण असू दे, मुलीने शोधलाय, घरचं कसं असेल, लोक कसे असतील, हे सगळं मम्मीला म्हणजे मम्मी विचारच करू शकत नव्हती.
हम्म.
आणि माझी आई कशी साधी सिम्पल, खूप सिम्पल. परत तुम्हाला घरची परिस्थिती माहिती आहे, माझा भाऊ स्पेशल चाइल्ड आहे, पप्पा ड्रिंक करत होते. तर मग मम्मीला हे टेन्शन होतं की जर मुलीने लग्न केलं आणि जर काही प्रॉब्लेम झाला, घरचे चांगले नाही निघाले किंवा मुलाने काही प्रॉब्लेम केला तर तिच्यासाठी ते खूप अवघड होतं. आणि झेलायला ती एकटीच होती की तीच अशी घरातली व्यक्ती की ती सगळं स्ट्रॉंगपणे करते.
हम्म.
घरातली शेती असू दे, बाकीची कामं असू दे, सगळं माझी मम्मी करते, जबाबदारीची सगळी कामं माझी मम्मी करते.
जबाबदारीचे काम. हम्म.
तर पैसे पप्पांकडे देते.
<laughs> पप्पांकडे देते नाही, पप्पा पैसे देतच नाहीत मम्मीकडं.
<laughs> लय भोळी आहे. पप्पा घेतात, देतच नाहीत मम्मीला.
<laughs>
काही पण येऊ द्या, कुठे पण मम्मीने ऊस लावला, बाकी शेतात काय झालं, गायांचं काही पैसे आले तर पप्पाच घेतात, मम्मीकडे नसतं.
हा.
बट ती साधी भोळी, तिला असं टेन्शन येत होतं की एवढं लांब आहे, नकोच, नाहीच म्हणत होती मम्मी.
हम्म.
तर मग आम्ही तिथून निघालो. ओके, मम्मीचं नाही होतं हे कळलं.
हम्म.
मग तिथून आम्ही निघालो, आम्ही पुण्याला आलो. आदित्यने मला सोडलं माझ्या तिथे रूमच्या इथे आणि आदित्य गेला.
हम्म.
मग मला ना मम्मीने मावशीला सांगितलं. बरं, आमच्या घरातला सपोर्टिव्ह पार्ट आमची मावशी आहे.
यस.
हो, पहिल्यापासून लहानपणापासून माझ्या मावशीने खूप केलंय आमच्यासाठी, खूप खूप.
आणि इवन फक्त मम्मी पप्पांना सपोर्ट नाही तर पोरींना पण खूप सपोर्ट आहे. इवन मावशीचा एकटीचा असा सपोर्ट नाही, मावशीचा आहे, काकाचा आहे आणि त्यातल्या त्यात दादा आहेत हे जे, त्यांचा पण खूप मोठा सपोर्ट आहे. कधीही या पोरीनी म्हणजे दादा स्वतःहून बोलतात की तू तुला काही जरी गरज लागली अर्ध्या रात्री मला फोन कर, मी तुझ्या पाठीशी उभा आहे.
माझा मावशीचा मुलगा. तर खूप मोठा सपोर्ट माझ्या मम्मीचा, मावशी आणि काका. लहानपणापासून काही पण प्रॉब्लेम झाले ते तर त्या लोकांनी सॉल्व्ह केलेत. काही पण अडचण आली आहे तर मावशीने मदत केली आहे. तुम्हाला सांगते, बारीक बारीक गोष्टीसुद्धा मावशीने आणि काकांनी केलेल्या आहेत आमच्यासाठी.
हम्म. हम्म.
तर काही पण मोठे डिसिजन घ्यायचा असेल तर ते लोक आम्हाला, मम्मीला गाईड करायचे, अजूनही करतात. तर मग असं झालेलं की आता काय करायचं, मम्मीने सगळं शेअर केलं मावशीशी की असा असा मुलगा आहे. बरं, मावशीच्या शेजारीच, मावशी माझी मुंबईला राहते आणि काका माझे पी एस आय होते, आता रिटायर झालेले आहेत. तर त्यांच्याच तिथे सोलापुरी लोक होते, खूप भांडखोर लोक होते. मावशीने मला फोन केला, तिला कळलं, ती मला बोलली. पहिला शब्द हाच होता, सोलापूरचे लोक खूप आगाऊ असतात, खूप, त्यांच्या नादाला लागू नको. तर मम्मीने स्टोरी सगळी शेअर केली होती, तरी मावशीने मला परत फोन केला, बाई असं नको करू, तुम्हाला समजतं का तुमच्या आईने आयुष्यभर किती कष्ट सहन केलेत आणि तुम्ही असं वागताय, लव्ह मॅरेजचा विचार करते तू, लव घरी घरच्यांना सांगते की मला करायचंय, हे चुकीचं आहे, तुम्ही तुमच्या आईला बघितलं नाही का किती कष्टातून ती वर आली आहे आणि तिला हे असं तुम्ही आता हे करताय. तर पॉईंट काय होता त्यांचा की आईने एवढं कष्ट केलंय, आईला एवढं कष्टातून जाताना तुम्ही बघितलंय आणि तुम्ही लव्ह मॅरेज करताय.
मुलींनी तसं क मुलींच्या पदरी तसं कष्ट पडायला नको आणि त्रास त्यांना नको म्हणून ती आईची एक तळतळ होती.
हो. आणि लव्ह मॅरेज म्हणजे तुम्हाला माहिती, लव्ह मॅरेजला कोणी सपोर्ट करत नाही.
नाही.
लव्ह मॅरेज म्हणजे क्रॉस आहे, क्रॉस सगळीकडे क्रॉस आहे.
येस. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे माझ्या घरात सगळे लव्ह मॅरेज आहेत.
हा, यांच्याकडे काय चिल होतं, एकदम चिल होतं एन्व्हायरमेंट. पण प्रॉब्लेम माझ्याच घरच्यांकडे होता, कारण लव्ह मॅरेजला विरोध होता. कोणच म्हणजे असं नाही की हा चल ठीक आहे तुला जे आवडते ते सांग आम्ही करू, असं कोणच नव्हतं.
हम्म.
आणि पप्पा माहिती नाही कसं देवाची कृपा, देवाचा आशीर्वाद, पप्पांनी ह्याला बघितलं, पप्पा स्वतःहून बोलले की करसाल का माझ्या मुलीबरोबर लग्न.
हम्म.
आणि पप्पाचा ना आदित्यचा आत्ता बॉन्ड इतका चांगला आहे, म्हणजे ना बापलेकासारखा. आता जर मम्मीने कधी बडबड केली, मम्मी सगळ्या लाईफचं फट फ्रस्ट्रेशन जर कधी काढायचं जर बोलली तर आधी म्हणतो का ग पप्पाला बडबड करता, पप्पाला नका बोलू, म्हणजे इतकं प्रेम आहे ठीक आहे पप्पाचं आणि ह्या दोघांचं.
<laughs> हम्म.
तर त्यांचा बॉन्ड तेव्हाच झाला होता, हे तर फायनल आहे. कारण ना आत्ता पण प्रत्येक गोष्ट पप्पा आदित्यला शेअर करतात, आदित्यशी बोलतात.
हम्म.
तर मम्मी ऐकत नव्हती. मावशीने फोन केला, मावशीने फोन केल्यावर तिने मला झाप झाप झापलं. मग झापून झालं तिचं. तिला म्हटलं बाई मी नाही करत वाटलं तर लग्न, पण नका मला सारखं फोन करून त्रास देऊ. मग मम्मी पण, मम्मी फोन करून र चार चार फोन, चार चार पाच पाच फोन.
दिवसांना चार चार पाच पाच फोन.
बरं तिचा रडका आवाज माझ्या आईचा, अय्यो मी म्हटलं अय्यो रामा हे काय होतंय, मी लय टेन्शनमध्ये. बरं मम्मी रडक्या आवाजात बोलती, बरं टेन्शनमध्ये बोलती, नीट बोलत नव्हती, अशी नाही का दबल्यासारखी, नाराजगी तिची मला बिलकुल सहन होत नव्हती.
हम्म हम्म.
चार पाच सहा आठ दहा बारा पंधरा दिवस असेच गेले टेन्शनमध्ये. आणि मला जमत नाही जर माझं जवळचं माणूस आहे कोणी आणि ते जर माझ्याशी नीट बोलत नाही ना तर मला खरंच लिटरली खूप त्रास होतो.
हम्म.
मग मी मला परत मावशीचा फोन आला, काय विचार केला. मी मावशीला सांगितलं की मावशी हे बघ, मला तुम्हाला नाही आवडलं किंवा तुम्हाला नाही पटत आहे ना, मी नाही लग्न करणार, मला लग्नच करायचं नाही.
तुम्ही मला इन फ्युचरमध्ये परत बोलू नका की लग्न करायचे, आम्ही मुलगा शोधलाय. मला नाही करायचं म्हटलं ना, नाही करायचं, मी एकटी राहील, मी नाही करणार त्याच्याबरोबर लग्न, मी नाही जाणार पळून. मला पळून तर जायचं नव्हतंच बिलकुल, मला सगळ्यांसोबत सगळ्यांना सोबत घेऊनच लग्न करायचं होतं. तर मी पळून पण नाही जाणार आणि मी लग्न पण नाही करणार चोरून लपून जसं लोक करतात.
हम्म.
मला असं नाही करायचंय, मला तुमच्या समोरच करायचंय. आणि जर तुम्ही नाही म्हणत असेल तर मी नाही करणार, मी सोडून देईन त्या पोराला आणि मी आयुष्यात परत लग्न नाही करणार. तुम्ही परत लग्नाचा विषय माझ्यासमोर काढूच नका. मी अशा शब्दांमध्ये मावशीला बोलली. मग हे मावशीने मम्मीला सांगितलं असेल. नंतर मग विषय मामांपर्यंत गेला. माझे मामा प्रत्येक जे नातेवाईकांमध्ये लग्न जमवायला जातात ना, तसे गेले ना की त्यांना कळतं की लोक कसे आहेत. तर ते बो ते पण बोलले की एकदा आपण घरच्यांना भेटू.
हम्म.
मम्मीला समजवलं, मावशीने पण मावश मा मामाने मावशीला समजवलं माझ्या की एकदा आपण भेटून बघू. आणि मम्मीला पण समजवलं की एकदा भेटून बघ ना, जर पटलं तर करायचं, नाही तर ठीक आहे. आणि पोरगीने जर विचार केलाय तर आपण काही करू शकत नाही, एकदा भेटून बघू. तर मग फायनली रेडी झाले सगळे आणि आम्ही फेब्रुवार फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये आदित्यचे मम्मी पप्पा पुण्यात आले सोलापूरवरनं माझ्या घरच्यांना भेटायला.
दोन हजार तर अडचण अशी की आता पुण्यामध्ये म्हणजे सोलापूरवरून पुण्याला यायला ते ट्रेनने आले, त्यावेळेस काय गाडी नव्हती आपल्याजवळ किंवा कुठला सोर्स नव्हता. मग ट्रेनने आले, ट्रेनने आल्यानंतर उतरल्यानंतर मग आम्ही काय केलं, ओला बुक केली पूर्ण अख्ख्या दिवसासाठी. मग ओला बुक केली आणि आल्यानंतर त्यांना घेऊन गेलो आम्ही लाखनगावला.
लाखनगावला घेऊन गेलो.
मग लाखनगावला गेल्यानंतर ना मग पप्पा मम्मी दोघं पण आले होते. मग उतरल्यानंतर ना मग आम्ही लगेचच जेवणाची सोय, म्हणजे जेवण तयारच होतं, म्हणजे उतरल्या उतरल्या हात धुवा आणि लगेच जेवायला बसा.
पहिलं जेवण झालं सगळ्यांचं,
आणि स्पेशल म्हणजे त्या दिवशी केली होती मामींनी पुरणाची पोळी.
गोड जेवण केलं होतं गोड.
हा.
तर <laughs> मम्मीचं अजून एक मोठं असं टेन्शन म्हणजे मुलगा सोलापूरचा, सगळ्यात मो इम्पॉर्टंट पॉइंट आणि महत्त्वाचा, मुलगा सोलापूरचा आहे आणि त्यांचं पुण्यात घर नाही आहे.
हम्म.
छोटंसं का होईना त्यांचं काहीतरी घर पाहिजे किंवा छोटंसं काहीतरी पुण्यात पाहिजे. हे मो खूप मोठं होतं प्रश्न होता मम्मी पुढे, कारण तिला असं वाटत होतं की माझी पोरगी तर पुण्यात जॉबला आहे, पोरगा पण पुण्यात जॉबला जॉबला आहे, तर हे लोक भाड्याच्या घरात कसे राहणार आणि पैसा तर सगळा असाच जाणार आहे.
हम्म.
आणि आपल्या लोकांचं मा आपल्या गावाकडच्यांचं जुन्नर साईड किंवा मंचर साईडच्या लोकांचं कसं स्वतःचं सगळं पाहिजे, कुठं पैसे घालवायचे नाहीत एक्स्ट्रा, जे असेल ते स्वतःचं.
हम्म.
आणि त्या लोकांना सवय लागली. आणि कसं माहिती आहे का, पुण्यात देहूगावमध्ये माझ्या पप्पांचा, माझ्या आजोबांचा बंगलो आहे तीन मजली. सो जरी काही नाही आहे, ते गावाकडे राहतात, तरी पण पुण्यात काहीतरी त्यांचं छोटंसं आहे असं होतं आणि ह्यांचं काहीच नव्हतं. मग ठीक आहे, मम्मी पप्पा आले बोलायला वगैरे बसले. तर मग काय करायचं, कसं करायचं, तुम्हाला सांगते, माझी मम्मी जर हो बोलली असेल तर कारण फक्त यांचे पप्पा होते.
कारण की पप्पांचा स्वभाव असा होता की ते कुठलीही व्यक्ती जरी भेटली ना तर त्या व्यक्तीला गप्पांमध्ये एवढं रंगवत होते, एवढं रंगवत होते की ते समोरच्याचं मन जिंकत होते लगेचच.
रंगवत म्हणजे असं नाही, असं असतं ते वेगळा प्रकार, तसं नाही.
म्हणजे हा, म्हणजे आपण एक बॉन्डिंग म्हणतो ना, ते चांगली बॉन्डिंग लगेचच त्यांची बनायची.
तुम्हाला सांगते, आदित्यचे पप्पा खूप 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 चांगले माणूस होते. त्यांच्याच मुळं खरं तर लग्न झालं आणि त्यांच्याच मुळं घरचे पण रेडी झाले.
हम्म.
इतके फ्रीली मन मिळावू आणि सगळं जे आहे ते स्पष्ट स्पष्ट बोलणारे माणूस होते. त्यांनी सरळ सरळ सांगितलं होतं, आमची गावाकडे जमीन आहे, त्याच्यात जी नऊ एकर जमीन आहे, त्याच्यात आम्ही पाच भावांचा हिस्सा आहे.
त्यामध्ये पाच भावांचा हिस्सा आहे.
मी असं नाही तुम्हाला खोटं सांगणार की आमच्या एकट्याचीच नऊ एकर जमीन आहे.
हम्म.
तर नऊ एकर जमीन असून त्यांची जितकी पण काय प्रॉपर्टी आहे, त्यांचे पुण्यामध्ये कुठे प्लॉट्स आहेत, सोल अयो सोलापूरमध्ये, सॉरी सॉरी सॉरी
सोलापूरमध्ये, पुण्यामध्ये नाही. <laughs> सोलापूरमध्ये प्लॉट्स कुठे आहेत, त्यानंतर ना घर बांधलेलं होतं ते जा परत जागा कुठे आहे, आणि
हो, ते घर किती बाय कितीचं आहे हे सुद्धा त्यांनी एक्सप्लेन
हा स्क्वेअर फीट प्रत्येक सांगितले होते गोष्टी.
प्रत्येक गोष्टींचं सांगितलं होतं. नंतर मम्मी म्हटली त्यांना की मुलं पुण्यात राहणार तर मग कसं करणार, तर पप्पा हे सुद्धा बोललेले की माझा शब्द आहे, मी पोरांना पुण्यात घर घेऊन देतोय आणि मी घरा बघायचं काम चालू केले. आणि तेव्हा घर बघत पण होते हे लोक पुण्यात घेण्यासाठी.
हम्म.
आणि पप्पांनी मम्मीला शब्द दिलेला की आम्ही पुण्यात घर घेतोय आणि पोरांना असंच वाऱ्यावर नाही सोडणार, तुम्ही पण साथ द्या, आम्ही पण साथ द्या, आम्ही दोघं मिळून पोरांचं सगळं करू आणि पोरांकडे लक्ष देऊ.
हम्म. पण सिच्युएशन अशी झाली ती आता पुढे कंटिन्यू करतोच आहे आम्ही, की एक सिच्युएशन अशी आली की त्यामुळं हा <laughs>
हा, तर थांब, लगेच नाही, लगेच नाही, लगेच नाही ते सिच्युएशन. तर मग आता पप्पा असं सगळं बोलले, तर प्रश्न होता घरचे कसे आहेत, घरच्यांना बघितलं, त्यांच्याशी बोलली, त्यांचा स्वभाव बघून मम्मी आनंदी झाली, खुश झाली आणि जे तिला पाहिजे होतं ते तिला असं वाटलं की ठीक आहे बाबा, मी माझी पोरगी देऊ शकते ह्या घरात आणि खूप चांगलं आहे.
हम्म. येस.
आणि पप्पांचं मी खरं सा सांगते, मम्मी शपथ, माझ्या सासऱ्यांचा माझ्यावर खूप जीव होता आणि आदित्यवर तर खूपच होता, मुलगाच होता त्या त्यांचा, तर त्यांचा खूप जीव होता आणि त्यांच्याचमुळे मम्मी पण हो बोलली, हॅप्पी हॅप्पी सगळे आनंदाने हो बोलले. माझे मामा आले होते, आजूबाजूचे चार लोक आणि मम्मी, काका होते का हो?
आणि मम्मी नाही, काका मावशी नव्हते.
काका मावशी नव्हते.
मम्मी तर फुल तयारीनिशी झाली होती, म्हणजे हो म्हणेल ही अपेक्षा होतीच मम्मीला. त्यामुळे मम्मीनी ते ओटी भरायचं असतं ते सगळं घेऊन आली होती तिथं. मग लगेचच हे हे जे ओटी भरून ते सगळं, म्हणजे एक ह्यांच्या भाषेमध्ये छोटासा गंध टाईप.
टिळा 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 गंध, तर गंध.
हा,
मम्मी हो बोलली फायनली की लगेच त्यांनी ओटी वगैरे भरली.
आणि पोरगी मम्मी हो बोलली की लगेच पळत जाऊन पोरगी मम्मीच्या गळ्यामध्ये पडली.
बरं, <laughs> मी खूप हॅप्पी झाले होते तुम्हाला सांगते मंडळी, कारण आई आणि वडील आयुष्यात खूप इम्पॉर्टंट असतात आणि ते जर आपल्या प्रत्येक सिच्युएशनमध्ये आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये सोबत असतील तर आपण त्याच्याहून लकी कधीच होऊ शकत नाही.
हम्म. हा,
आपल्याला किती पण आयुष्यात काय काय भेटू द्या, पण आई वडील खूप इम्पॉर्टंट असतात. आणि माझी मम्मी रेडी झाली हे माझ्यासाठी खूप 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 इम्पॉर्टंट होतं. आणि आत्ता पण मी जर चूज करायचं असतं तर तेव्हा चूज करताना मी घरच्यांनाच केलं असतं, हे आदित्यला माहिती होतं. आणि माझी मम्मी, असं नाही की तो इम्पॉर्टंट नाही आहे, पण मला हे नव्हतं पटत की आपण लहानपणापासून ज्यांनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवलं आणि नंतर जेव्हा वेळ येते आपण त्यांना सोडून जातोय आणि त्यांचे ते सगळे कष्ट, त्यांचं प्रेम, त्याचं काही मोलच नाही. म्हणजे पहिले तेच येणार आणि नंतरच जे कोण लाईफ पार्टनर असणार तो येणार.
यस.
सो मी खूप हॅपी होती.
सगळं सगळं हे झाल्यानंतर ना पप्पांची गडबड चालली होती की बाबा त्यांना परत बरोबर सहा सहा वाजता ट्रेन होती आणि पप्पांना पोचायचं होतं बरोबर पावणे सहा वाजेपर्यंत स्टेशनला कसल्याही परिस्थितीत पोचायचं होतं. आणि तिथंच आम्हाला वाजले होते पावणे चार. तर दोन तासामध्ये तो रन कसं कव्हर होणार?
केलं, खूप पटपट घाई केली आणि पप्पाला त्यांना
पप्पांनी, आणि एकतर पप्पा पोलीसमध्ये होते, तर त्यामुळे पप्पांनी म्हणजे ज्या गाडीवाल्याला आम्ही बुक केलं होतं त्याला फक्त एवढं सांगितलं, तू गाडी कशी चालवायची काय चालवायची तुझं तू बघ, बाकी सगळं काय झालं बिलं तर मी हँडल करतो.
<laughs>
मग त्या बिचाऱ्याने बरोबर पाच पन्नास वाजता आम्हाला स्टेशनला पोच केलं. आणि स्टेशनला पोच केल्यानंतर ना पप्पा गाडीतनं उतरल्यानंतर ना पेमेंट ते सगळं झाल्यानंतर पप्पा गाडीतनं उतरले आणि जे पप्पा पळत सुटले, पप्पांच्या मागं मम्मी, मम्मीच्या मागं ही मम्मी. तेवढ्यात मी जरा खायला म्हणून बेकरीतनं घ्यायला आलो, तर तोपर्यंत हे लोक पळत पळत ट्रेन पकडली होती यांनी, पप्पांनी आणि मम्मीनी.
बसवलं, ट्रेनमध्ये बसून दिलं. तर गाईज, आईला मनवायचं हे वडिलांना मनवायचं आपल्या हातात आहे. जर नाहीच ऐकूची झाले तर तो तर तुमचा प्रश्न आहे. पण माझ्या मम्मी पप्पांनी ऐकले. माझे पप्पा तर पहिलेच रेडी होते आणि मम्मीला पण रेडी केलं. घरच्यांना बघून ती रेडी पण झाली. मला असं वाटतं की जर तुम्हाला लव्ह मॅरेज करायचंय माझ्या दृष्टिकोनातून लव्ह मॅरेज जर करायचं असेल तर पहिली गोष्ट आपण कधी बघून प्रेम करत नाही आणि जर करत नसेल तर ॲटलिस्ट बेसिक गोष्टी तरी बघायला पाहिजे की आपल्या घरच्यांना असं कमीपणा नाही येणार आहे किंवा त्यां ते प्राऊडली बोलू शकतात की माझी मुलगी हॅप्पी आहे, माझ्या मुलीचा असं असं आहे, माझी मुलगी हे, माझी मुलगी ते. इतकं पण नाही की बिलकुलच विचार करायचा नाही मग तो मुलगा कसा आहे, मग तो इन फ्युचर घरच्यांना बघेल, घरच्यांसोबत कसा राहील किंवा घरच्यांना तो पटेल नाही पटेल, हे पण विचार करायला पाहिजे. म्हणजे फक्त लव केलंय आणि लगेच हां झालं बाबा, कुणी पळून जातं, कुणी लपून लग्न करतं, तर हे खूप चुकीचा मार्ग आहे. काय करायचं असेल ना ते आई वडिलांना सांगून किंवा बोलून.
एवढंच की आई वडिलांच्या सहमतीने त्यांना प्रेमाने तुम्ही समजवा, पण कुठलंही चुकीचं पाऊल आणि शेवटचं पाऊल उचलू नका. कारण की प्रत्येक आई वडिलाला आपली लेकरं ही एकदम जवळची आणि प्रिय असतात.
प्रिय असतात. आपल्या मुलांशिवाय त्यांना कोणीच नसतं. आणि मुलांचा आपल्या आपलं काय होतं माहिती का, आपल्याला फक्त आपली लाईफ जगायची असते, आपण समोरच्याचा विचार करत नाही.
हा, त्या क्षणिक सुखासाठी आपण शेवटचं पाऊल उचलतो, पण त्याच्या मागं त्या लोकांना किती दुःख होणार आहे, किती त्रास होणार आहे ह्याचा विचार आपण करत नाही.
तर हेच इम्पॉर्टंट. आता Love story सांगतोय म्हणजे असं नाही की कुणाला तरी प्रेरित करायचं आणि हे करा करा तुम्ही फक्त घरच्यांना पटेल इतकं करा.
हम्म हम्म
मी नाही म्हणत आहे मोठा बंगला असू दे मुलाचा, त्याची चार चाकी चार पाच गाड्या असू दे किंवा एक किंवा असू एक का होईना असू दे, असं नाहीच म्हणत आहे मी.
हा हम्म हम्म हम्म
मी आदित्यला जेव्हा बघितलं होतं ना तेव्हा त्याने त्याच्या पप्पाची गाडी घेऊन आला होता,
स्प्लेंडर.
स्प्लेंडर गाडी घेऊन आला होता आदित्य. आणि तो इतका भारी असा काय हिरोसारखा आला नव्हता, पण असं त्याच्यासोबत फ्रेंडशिप असू दे किंवा लवशिप असू दे, मी इतका तरी विचार केला की मी घरच्यांना सांगू शकते की ह्या मुलाबरोबर मला लग्न करायचंय. जर त्याच्याकडे तो अनएज्युकेटेड आहे, काही का होईना तो शिकला नाहीये, मी शिकली आहे आणि त्याच्याकडे काहीच नाही आहे आणि मी माझ्याकडे आहे, माझ्या घरच्यांकडे आहे आणि मी घरी जाऊन म्हणू की मला त्याच्याबरोबर लग्न करायचंय, शक्यच नाही. नसतेच रेडी झाले, बिलकुल नसते झाले. कारण प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपला मुलगी आपला मुलगा हॅप्पी राहायला पाहिजे शेवटपर्यंत, काही का असू द्या.
हम्म
आता मी म्हणत नाही की हा खूप श्रीमंत आहे. आम्ही लग्नानंतर ना एक सिच्युएशन आली, पप्पा गेले.
ती सिच्युएशन आता पुढच्या पार्टमध्ये आम्ही कंटिन्यू करू, कारण की आता हा व्लॉग जो आहे तो खूप मोठा झालाय, कारण कंटिन्युअसली बडबड करतोय आम्ही, त्यामुळे तो मोठा झालेला आहे. मग आता त्यासाठी पुढचा पार्ट जो आहे की नेमकी सिच्युएशन काय झाली आणि कशामुळे अडचणी आल्या.
पण तुम्हाला सांगते, आईला मनवलं हे खरं इम्पॉर्टंट होतं. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आईला किंवा वडिलांना मनवायचा मनापासून प्रयत्न करा.
येस.
आपले आई वडील आहेत, एक ना एक दिवस ते आपलं ऐकणार आणि ते म्हणजे तयार होणार. मी डिसेंबरमध्ये आदित्यचं कळलं होतं, घरी पप्पा बोलले होते लग्न करून देऊ. डिसेंबर जानेवारीचा पूर्ण एक महिना आणि फेब्रुवारीचा अर्धा महिना, असा दीड महिना माझी आई नीट बोलत नव्हती, नीट जेवत सुद्धा नव्हती, इतक्या टेन्शनमध्ये होती.
फेब्रुवारी. हम्म.
मी पण होते, आदित्य पण होता. पण मी ते सोडलं नाही की मला नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा आणि मला करायचंय ते करेल, हे मी कधीच नाही हे केलेलं आहे. त्यामुळे जे पण करायचंय ना ते पूर्ण डोकं जागेवर ठेवून करा. आपले आईवडील कधीच आपल्याला एकटं सोडणार नाहीत, एक ना एक दिवस ते नक्की हो बोलणार आणि नक्कीच ते आपल्याला सपोर्ट करणार. मी म्हणते सपोर्ट नाही करू दे, पण त्यांचा आशीर्वाद मिळणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
मला असं वाटायला नको खूप लेक्चर देते, खूप अशीच हे, पण सत्य परिस्थिती आहे, कुठले पण कोणाचे पण आईवडील असू दे.
हम्म.
तर लाईफमध्ये एक टर्निंग पॉईंट येतो असं पण काहीतरी आहे. तर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेलच नक्की काय प्रॉब्लेम झाला आणि काय सिच्युएशन आली लाईफमध्ये आणि किती त्याच्यानंतर पण आत्तापर्यंत प्रॉब्लेम्स आम्ही झेलतोय आणि लग्न कसं झालं.
हम्म.
तर हे बघायचं असेल तर नेक्स्ट पार्ट नक्की बघा. तर पार्ट फोरमध्ये आम्ही तुम्हाला सगळं सांगूच. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
नक्की करा.
चलो बाय बाय गाईज.